नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10वी आणि 12वीच्या परीक्षेबद्दलची थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सांगायचं म्हणजे 10वी आणि 12वीच्या ज्या परीक्षा असतात, 10वीच्या आणि 12वीच्या बोर्डाच्या ज्या परीक्षा असतात, त्या परीक्षेच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहे. त्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. या परीक्षा कधीपासून कधीपर्यंत होणार आहेत याचं माहिती शासन महाराष्ट्र बोर्डाकडून देण्यात आली आहे. याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन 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 अपडेट तुम्हाला यापुढेही भेटत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आपण बघू शकता, सुरुवातीला 12वीच्या परीक्षा आहेत. 12वीच्या तारखा बघूया पहिल्यांदा आपण. 12वीच्या प्रात्यक्षिक श्रेणी आणि तोंडी परीक्षा 24 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या काळात होणार आहेत. ही परीक्षा त्या त्या कनिष्ठ महाविद्यालयात पातळीवर होईल. तर लेखी परीक्षेला 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. म्हणजे 12वीच्या लेखी परीक्षेला 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे आणि 10वीच्या प्रात्यक्षिक आणि श्रेणी आणि तोंडी परीक्षा या 3 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत आणि लेखी परीक्षा ह्या 21 फेब्रुवारीला सुरू होऊन 17 मार्चला संपेल. म्हणजे एकंदरीतच सांगायचं म्हणजे 10वीच्या लेखी परीक्षा या 21 फेब्रुवारीला सुरू होऊन 17 मार्चला संपतील.
आणि 12वीच्या लेखी परीक्षा या 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे हे 10वी आणि 12वीच्या पेपरबद्दल अपडेट होती. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतात.